नमस्कार, आपण पाहणार आहोत लेक लाडकी योजना. कोण याचे लाभार्थी आहेत, कोणते कार्डधारक यात लाभ घेऊ शकतात, किती निधी मिळतो, केव्हापासून सुरू झाली आणि कोणाकडे कागदपत्र सादर करायची किंवा कोणाशी संपर्क साधायचा याबद्दल आपण तपशील माहिती पाहू. काय आहे, प्रथम मुलीचा जन्मदर वाढावा व मुलीच्या शिक्षणाला चालना मिळावी, मुलीचा मृत्यूदर कमी व्हावा या उद्देशाने राज्य शासनाकडून लेक लाडकी योजना राबविण्यात येत आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर टप्प्याटप्प्याने 1 लाख भेट दिली जाणार आहे. 1 एप्रिल रोजी राज्य शासनाकडून ही योजना राबवण्यास सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा, 1 एप्रिल 2023 पासून. या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभागाकडून ही योजना राबवण्यात आली जात आहे. जिल्हा परिषदेचा महिला असेल किंवा बाल विकास विभाग असेल यांच्याकडून ही योजना आहे. या योजनेतील लाभाची रक्कम शासनामार्फत थेट DBTद्वारे लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. DBTच्या माध्यमातून लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. लाभार्थ्यांनी या योजनेत लाभ घेण्यासाठी आवाहन महिला व बाल विकास विभाग करीत आहे. आता ही योजना कोणाला लागू आहे? तर 1 एप्रिल 2023 नंतर एक मुलगी व मुलगा आहे त्याकरता ही योजना लागू होईल. तुम्हाला 1 एप्रिल 2023 नंतर जर मुलगा झाला किंवा मुलगी आहे त्याकरता ही योजना लागू आहे. यासह ज्यांना एक मुलगी आहे व दोन्ही मुली आहेत असे कुटुंब या योजनेत लाभाकरता पात्र ठरणार. दोन्ही मुली असेल, 1 एप्रिल नंतर जन्मलेला असेल 2023 तर ही योजना एक किंवा दुसरी मुलगी असेल तरी त्यांना लागू असेल. काय आहे योजना पाहू. या योजनेअंतर्गत गरीब आणि आर्थिक मागास कुटुंबातील मुलांना शासनाकडून आर्थिक मदत दिली जाईल.
मुलीच्या जन्मापासून ते तिच्या शिक्षणापर्यंत सर्व खर्च सरकार एकूण 5 हप्त्यामध्ये उचलणार आहे. पहा, मुलीचा जन्मापासून ते शिक्षणापर्यंत हे जी खर्च आहे सरकार उचलणार आहे ते 5 हप्त्यामध्ये. तर यांना काय कागदपत्र लागणार आहे ते पाहूया. लाभार्थ्याचा जन्माचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकाची झेरॉक्स आणि आदी कागदपत्राची आवश्यकता असते. पुन्हा एकदा आपण कागदपत्र पद्धतशीर पाहू. लाभार्थ्यांचा जन्माचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकाची झेरॉक्स, कागदपत्रे झेरॉक्स. या योजनेच्या लाभार्थ्यांचे कुटुंब राज्याचे रहिवासी असावे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे ही अट ठेवली आहे. हे कुटुंब राज्याचे रहिवासी असले पाहिजे आणि त्याचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असले पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, ही अट आहे. लाभासाठी कुठे संपर्क साधावा? लेक लाडकी योजनेत लाभार्थ्याची ग्रामीण भागात पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका. अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधायचा आहे. संबंधित पर्यवेक्षिका, नागरिक भागात मुख्य सेविका राहणार आहेत. लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन भरावी लागणार आहे. हा कोणाशी संपर्क साधायचा आहे तर अंगणवाडी सेविका असेल, संबंधित पर्यवेक्षिका असेल, नागरी भागात मुख्य सेविका यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि ही माहिती ऑनलाईन भरायची आहे. तर किती टप्प्यात कसे मिळणार 1,01,000? टप्पे दिलेले आहेत त्यांनी. पिवळ्या व केसरी राशनधारकांना कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीमध्ये 6,000 रुपये, तर सातवीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे.
यात पिवळे आणि केसरी कार्डधारक असले पाहिजे. मुलीच्या लक्षात ठेवा, मुलीच्या जन्मानंतर 5000 रुपये भेटणार आहे. पहिलीमध्ये 6000 रुपये आणि सातवीत 7000 रुपये आणि अकरावीत 8000 रुपये अशी रक्कम दिली जाणार आहे. मुलीचा शिक्षण, जन्मदर वाढणार. मुलीच्या जन्माचे स्वागत व्हावे, त्यांचा जन्मदर तसेच शिक्षण वाढावे, त्याकरता राज्य शासनाकडून लेक लाडकी योजना सुरू केली. जिल्ह्यात अनेक जण या योजनेचा लाभ घेत असून महिला व बालकल्याण विभागाकडून यासाठी जनजागृती केली जात आहे. नमस्कार.